चला मग, इयत्ता सातवीचं प्रकरण आहे. कितवं आहे? चौथं आहे. गणितामधलं चौथं प्रकरण आहे, कोन व कोनाच्या जोड्या. या ठिकाणी पूरक कोन किंवा रेषीय जोडीतील कोन. काही काही वेळेला रेषीय जोडीतील कोनला काय म्हणलं जातं? रे जो को. रे जो को म्हणजे रेषीय जोडीतील कोन. ओके. या पु को, पुको म्हणलं का पूरक कोन, रे जो को रेषीय जो. आपण लिहिताना शॉर्टकट खूप वेळा लिहित असतो गणित ज्या ज्या वेळेस आपण करत असतो त्यावेळेस एवढं पूर्ण लिहिण्याची काही आपल्याला आवश्यकता भासत नाही. ठीक आहे. मग म्हणजे पूरक कोन आणि रेषीय जोडीतील कोन जे आहेत ते कसे असतात असं म्हणायचंय. मी काय म्हटलंय त्याला म्हणायचंय, कारण दोघांच्याही काय म्हटलं बघा, व्याख्या समजून घेऊयात आपण. ज्या दोन कोणाच्या मापाची बेरीज 180 अंश असते त्या दोन परस्पर कोणांना पूरक कोन किंवा रेषीय जोडीतील कोन असे म्हणतात. दोन कोणाच्या मापाची बेरीज किती व्हायला पाहिजे? 180 अंश. लक्षात ठेवा. मग या ठिकाणी एक आपण आकृती काढलेली आहे. त्या आकृतीचं जर आपण निरीक्षण केलेलं तर या ठिकाणी बघ कोन DBC, बघा D B आणि C अधिक कोन काय DBA, DBA हा कोन, या दोघाच्या कोणाची मापाची बेरीज केली तर ती व्हायला पाहिजे 180. या ठिकाणी त्यापैकी आपण काय केलंय, एक या डी कोन DBA हा 120 अंशाचा घेतला. तर मग या ठिकाणी कोन DBC हा किती अंशाचा असायला पाहिजे? 60 अंशाचा असेल. तो किती अंशाचा असेल? 60. मग या दोघाच्या मापाची बेरीज 180 अंश. लक्षात ठेवा. म्हणजे पूरक कोन किंवा रेषीय जोडीतील कोन हे व्हायचे असतील तर दोन्ही कोणाच्या मापाची बेरीज किती व्हायला पाहिजे? 180 अंश व्हायला पाहिजे. कळाले मग हे कोन? थांबायचं.